भाजप सरकारच्या कारभाराला देशातील जनता कंटाळली आहे. मोदी हटाव ही सर्वसामान्यांची मागणी आहे. जनभावनेचा आदर करत भाजपची सत्ता उलथवून टाकण्याच्या उद्देशानं काँग्रेसनं विविध पक्षांशी आघाडी केली आहे. म्हणूनच ज्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार नाही त्या ठिकाणी देखील काँग्रेस पूर्ण ताकदीनं प्रचार करत आहे. अशा परिस्थितीत काँग्रेस महाआघाडीच्या उमेदवारांना काँग्रेसचे स्थानिक नेते विरोध करत असतील तर त्यांच्यावर निवडणुकीनंतर निश्चितपणे कारवाई केली जाणार, असा इशारा महाराष्ट्र काँग्रेस सहप्रभारी आणि अखिल भारतीय काँग्रेस सचिव सोनल पटेल यांनी दिला. Kolhapur जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये पत्रकारांशी संवाद साधताना त्या बोलत होत्या. काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी आज Kolhapur आत सभा होतीये. या सभेला उपस्थिती लावण्यासाठी महाराष्ट्र काँग्रेस सहप्रभारी अखिल भारतीय काँग्रेसच्या सचिव सोनल पटेल Kolhapur आत आल्या होत्या. सभेपूर्वी त्यांनी जिल्हा काँग्रेस कार्यालयाला भेट दिली. काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे, सुप्रिया साळोखे यांनी त्यांचं स्वागत केलं. प्रदेश सचिव प्रकाश सातपुते यांनी सोनल पटेल यांच्या कार्याची माहिती दिली. आवाडे यांनी जिल्ह्यातील परिस्थितीचा आढावा घेतला. जिल्ह्यात काँग्रेसचा उमेदवार नाही, पण आपण आघाडी धर्म पाळत आहोत. मात्र राष्ट्रवादी उमेदवाराविरोधात काँग्रेसचे काही नेते कार्यरत नसल्याबाबत आवाडे यांनी सांगितलं. सध्या जी नाराजी आहे ती दूर करून काँग्रेसची यंत्रणा प्रचारात सक्रिय होईल अशी ग्वाही त्यांनी दिली. सोनल पटेल म्हणाल्या, भाजपच्या राजवटीला जनता वैतागली आहे. मोदी सरकार पुन्हा सत्तेत आलं तर यापुढे निवडणुका होणार नाहीत अशी भीती आहे. काँग्रेसमध्ये कुणाचीही मन की बात चालत नाही, तर सर्व घटकांशी विचारविनिमय करून निर्णय घेतला जातो. भाजप विरोधात महाआघाडी अस्तित्वात आली असून या आघाडीला मोठा प्रतिसाद मिळतोय. काँग्रेसचे स्टार प्रचारक पहिल्या दोन टप्प्यांच्या निवडणुकांमध्ये व्यस्त होते, त्यामुळेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये येऊ शकले नाहीत. गुरुवारपासून मात्र हे चित्र बदलेल असं त्यांनी सांगितलं.
कांग्रेस के स्टार प्रचारक जो है, आपको मालूम है कि पहला जो चरण था ग्यारह अप्रैल को, इसके बाद अठारह को इलेक्शन होने वाला है और अभी ये जो विस्तार है उसमें ट्वेंटी थर्ड को इलेक्शन होने वाला है। तो जैसे जैसे इलेक्शन होता है उस तरह से हमारे स्टार प्रचारक करते हैं प्रचार। और अभी जो यहाँ जो लास्ट चरण है ट्वेंटी थर्ड को, तो हमारे बहुत सारे जो लीडर्स हैं वो प्रचार में आएंगे। और
काँग्रेसचे कोणीही नेते महाआघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करत नसतील तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचा इशारा पटेल यांनी दिला.
है, लेकिन अगर ऐसा है तो पक्ष उसके तरफ देखेगा और जो इलेक्शन के समय के बाद उसके ऊपर ध्यान देगा.
काँग्रेसच्या पोलिंग एजंटनी मतदानाच्या दिवशी सकाळी सहा वाजता मतदान केंद्रात दाखल व्हावं अशी सूचना त्यांनी केली. बैठकीला माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, सरलाताई पाटील, दीपा पाटील, रवींद्र मोरे, मंगल खुडे, सुधाकर साळोखे, एस के माळी, मेघा धनवडे, बाबुराव बोडके, उदयानी साळोखे, सुशील पाटील कौलवकर, गणी चोचे, हसन राऊत, सूरज राऊत यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.